हॅलो.
हॅलो, जरा आवाज वाढवा. या ठिकाणी भारत भाऊ सोनवणे यांच्या वाढदिवसाचा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. अमित कोलेकर, जॉकी चिकनकर, मोहन राणे, कैलास चौधरी, राजा अवजगरे, राजू बागुल गायक, मिलिंद वानखेडे पत्रकार, कुणाल पाटील नगरसेवक, संदीप तावरे, अनिल पाटील सभासेवक, अनिल पठाण आणि बरीच काही मंडळी या ठिकाणी या वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याला उपस्थित झाले आहेत. मी काही ओळी सुद्धा या ठिकाणी विशेष करणार आहे. तत्पूर्वी मला असं वाटतं की आपण सर्व त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झालेल्या अनेक मान्यवरांचा मी नामोल्लेख केलाच होता. या ठिकाणी बरीचशी मंडळी या ठिकाणी उपस्थित झाली आहेत. मी या ठिकाणी विनंती करतो की जरा एक एकाचं फोटो सेशन झालं तर बरं वाटेल, कारण आपलं प्रेम आहे भारत भाऊ सोनवणेवरती, आपलं प्रेम असल्यामुळे हा एवढा जनसमुदाय त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने उपस्थित झालेला आहे. बंधू आणि भगिनींनो, मी म्हणतो की क्रमवार आपण या विशेष म्हणजे आपल्या सर्वांचं जे प्रेम आहे, बाउन्सर जे आहे त्यांना विनंती करतो की आपण स्टेजवर या आणि जेवण चालू करायचं आहे. सर्वांनी जेवणाचा आस्वाद घ्यायचा मी आपणास विनंती करतोय. व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही जेवण आहे, जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे. आपणास सर्वांना विनंती आहे की आयुष्यमान भारत भाऊ सोनवणे मित्रमंडळ आयोजित आयुष्यमान भारत भाऊ सोनवणे वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि आपण सर्व या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी उपस्थित झालेला आहे. अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आणि आपण मी बाउन्सरला विनंती करतो, बाउन्सर कृपया स्टेजवर या. बाउन्सर जे आहे कृपया आपण स्टेजवर यायचं. बाउन्सरला इथे स्टेजवरती आपण बाउन्सरने यावं अशी आपणास विनंती आहे. बाउन्सर जे आहे कृपया स्टेजवर या. आता कुणाला वरती येऊ देऊ नका हे विनंती करतोय. आपण सर्व समजू शकतो आपलं प्रेम इतकं आहे, त्यात तीळ मात्र शंका नाही. जरा आवाज वाढवा, साऊंडचा आवाज येत नाहीये, लोकांना पोहोचला पाहिजे. हॅलो, हा, तर मी आपणास सांगू इच्छितो की आपण जे जेवण आहे तेही करायचंय. व्हेज नॉनव्हेज दोन्ही जेवण आहे, त्याचा सुद्धा आपण समाचार घेणार आहात भरपूर असा. आणि या ठिकाणी अनेक मान्यवर या ठिकाणी भारत भाऊ सोनवणे यांना शुभेच्छा देण्यासाठी वाढदिवसाचं अभिष्ट चिंतन करण्यासाठी आलेले आहे. मी प्रत्येकाचा नामोल्लेख या ठिकाणी केलेला आहे. नितीन साळवे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. आमचे वेळुंकर साहेब आवर्जून उपस्थित झाले आहेत. बरीचशी मंडळी. आणि एक विनंती आहे की ज्यांचं भेटून झालं असेल कृपया जरा स्टेजवरती थोडं मोकळं द्या त्यांना, कारण आपण समजू शकतो की या ठिकाणी जवळपास सर्वच प्रेम करणारी मंडळी आहे. विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी या ठिकाणी खास म्हणजे भारत भाऊसाठी आलेली आहे. सलमान भाई अभिजित मोरे हे या ठिकाणी उपस्थित झाले. सर्व मान्यवर. हॅलो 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 हॅलो, जरा आवाज वाढवा. या ठिकाणी भारत भाऊ सोनवणे यांच्या वाढदिवसाचा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. अमित कोलेकर, जॉकी चिकणकर, मोहन राणे, कैलास चौधरी, राजा औजगरे, राजू बागुल गायक, मिलिंद वानखेडे पत्रकार, कुणाल पाटील नगरसेवक, संदीप तावळे, अनिल पाटील समाजसेवक, आरिफ पठाण आणि बरीच काही मंडळी या ठिकाणी या वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याला उपस्थित झाले आहेत. मी काही ओळी सुद्धा या ठिकाणी विशद करणार आहे. तत्पूर्वी मला असं वाटतं की आपण सर्व त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झाले आहात. अनेक मान्यवरांचा मी नामोल्लेख केलाच होता. या ठिकाणी बरीचशी मंडळी या ठिकाणी उपस्थित झाली आहे. मी या ठिकाणी विनंती करतो की जरा एक एकाचा फोटो सेशन झाले तर बरं वाटेल, कारण आपलं प्रेम आहे भारत भाऊ सोनवणेंवरती, आपलं प्रेम असल्यामुळे हा एवढा जनसमुदाय त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने उपस्थित झालेला आहे. बंधू आणि भगिनींनो, मी म्हणतो की कर्मवार आपण या विशेष म्हणजे आपल्या सर्वांचं जे प्रेम आहे,
हॅलो,
स्पॉन्सर जे आहेत त्यांना विनंती करतो की आपण स्टेजवर यायचं आणि जेवण चालू करायचं आहे. सर्वांनी जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे, मी आपणास विनंती करतोय. व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही जेवण आहे, जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे. आपणास सर्वांना विनंती आहे की आयुष्यमान भारत भाऊ सोनवणे मित्रमंडळ आयोजित आयुष्यमान भारत भाऊ सोनवणे वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि आपण सर्व या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी उपस्थित झालेला आहात. अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आणि आपण मी बाउन्सरला विनंती करतो, बाउन्सर कृपया स्टेजवर या. बाउन्सर जे आहेत कृपया आपण स्टेजवर यायचे. बाउन्सरला इथे स्टेजवरती आपण बाउन्सर यावं अशी आपल्याला विनंती आहे. बाउन्सर जे आहे कृपया स्टेजवर या.
आता कोणाला वरती येऊ देऊ नका, हे विनंती करतो. आपण सर्व समजू शकतो, आपलं वय पुष्कळ आहे, त्या दुसरी वाक्य शक्य नाही. जरा आवाज वाढवा, साऊंडचा आवाज येत नाहीये, लोकांना पोहोचला पाहिजे. हा, तर मी आपणास सांगू इच्छितो की आपण जे जेवण आहे तेही करायचे, व्हेज नॉनव्हेज दोन्ही जेवण आहे, त्याचा सुद्धा आपण समाचार घेणार आहे भरपूर असा. आणि या ठिकाणी अनेक मान्यवर या ठिकाणी भारतभाऊ सोनवणेंना शुभेच्छा देण्यासाठी वाढदिवसाचं अभिषेक चिंतन करण्यासाठी आलेले आहे. मी प्रत्येकाचा नाम उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. नितीन साळवे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले आहेत, आमचे वेळणकर साहेब आवर्जून उपस्थित झाले आहेत, बरीचशी मंडळी. आणि एक विनंती आहे की ज्यांचं भेटून झालं असेल कृपया जरा स्टेजवरती थोडं मोकळं द्या त्यांना, कारण आपण समजू शकतो की या ठिकाणी जवळपास सर्वच प्रेम करणारी मंडळी आहे, विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी या ठिकाणी खास म्हणजे भारतभाऊसाठी आलेली आहे. सलमान भाई अभिजित मोरे हे या ठिकाणी उपस्थित झाले. सर्व या ठिकाणी मान्यवर भारतभाऊ सोनवणे यांना अभिषेक कीर्तन सोहळ्यासाठी उपस्थित होऊन शुभेच्छा देत आहेत. तर मी आपणास विनंती करतो की आपण या ठिकाणी गुरुवारी अब्दुल बाबाजी आहेत, या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं सुद्धा स्वागत आहे. अनेक मान्यवर या ठिकाणी खास म्हणजे आयुष्यमान भारतभाऊ सोनवणे यांना वाढदिवसाचे अभिषेक कीर्तन सोहळ्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झाले आहेत. बाकीच्या मंडळींना मी विनंती करतो, आपण पुष्प दिले असतील, शुभेच्छांचे जे आविष्कार दिले असेल कृपया आता खाली या, कारण गर्दी करू नका अशी मी आपणास विनंती करतो. कृपया मी आपल्या सर्वांना विनंती करतो, आपण जेवणाची त्या ठिकाणी अरेंजमेंट केलेली आहे, व्हेज नॉनव्हेज, आपण जेवण करायला सुरुवात करा ही आपणास विनंती आहे. सर्वांना आपण जेवले आहात, निमंत्रित आहात, आलेले आहात, पाहुणे आहात, मित्र गोत्र आप्तेष्ट, सर्व सामाजिक, राजकीय, धार्मिक, सांस्कृतिक क्षेत्रातील पत्रकारितेचे आणि सर्व मित्रमंडळी, विविध क्षेत्राचे मान्यवर यांना विनंती आहे, आपण त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केली आहे, जेवण करून घ्या ही आपणास विनंती आहे. प्रिया सोनवणे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. अनेक मान्यवरांनी म्हणतो की विनंती करतोय की आपण जरा स्टेज थोडा खाली करा, मोकळा करा अशी आपणास विनंती आहे. कृपया मी आपणास सांगू इच्छितोय की जरा स्टेज मोकळा करा.
जरा आपण थोड्या टाळ्या वाजवाव्यात अशी आपणास विनंती आहे. जरा टाळ्या वाजवाव्यात, टाळ्या वाजवाव्या. हा रेंजेत आहे की काय, जरा व्यायाम आहे टाळ्यांचा. पुन्हा एकदा मी आपणास सांगू इच्छितो की आपण जे प्रेम आहे ते आपल्या सर्वांना सर्वांना विनंती करतो की आपण जवळपास त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केली, जेवण करावं ही आपणास विनंती आहे. आणि कार्यक्रमाचा सुद्धा आस्वाद घ्यावा ही
अभी आपके लिए मेरी जो रिकॉर्डिंग गीत है, हिंदी में जो मैंने गाया, इसका संगीत शशि भैया जी ने दिया हुआ है. मेरे पिताजी थे तब मैंने चार गाना और चार गीत उन्होंने गाए थे. उसमें भी एक कव्वाली आपके सामने पेश की खिदमत है. आप डिसाइड करके गा रहा हूँ, मुझे उड़ जाएगा कुछ लोग आज नहीं गा सकता.